Challenge. Challenge. Presenting Hero Xtreme one twenty-five R. Challenge the Extreme.
आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला आनंद झाला असेल, आंबेडकर भवन आपण सगळ्यांनी उभा करतो म्हणून, आणि मला असा आनंद होतोय की माझ्या आयुष्यामध्ये मी काहीतरी चांगलं काम केलं. राजकारणामध्ये आयुष्यामध्ये आपण सगळेजण जन्माला येतो, परंतु काही कामाने आपल्याला समाधान वाटली पाहिजे. माझ्या गावच्या ज्योतिबाचं देऊळ ज्या दिवशी बांधलं आणि ज्या दिवशी त्या ज्योतिबाचे वास्तुशांती होती त्या दिवशी माझ्या आयुष्यामध्ये असं मला वाटलं की मी खूप धन्य आहे. मला वाटतं आज सुद्धा मला असं वाटतं की ज्या चळवळीशी माझ्या कुटुंबाचं नातं आहे, ज्या चळवळीतला मी आहे असं मला वाटतंय, अशा पद्धतीच्या एका कार्यक्रमाची सुरुवात आपण सगळेजण करतोय. त्यामुळे तुमच्या इतकाच मी आज खुश आहे. मी मनापासून आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तमाम सगळ्या आमच्या आंबेडकरी बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम आपण सगळेजण करणार आहोत. या सगळ्या कामासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करेन. अनेक वर्ष आपल्या सगळ्यांचं स्वप्न होतं, अनेक वर्ष नाही तर भविष्यातल्या सगळ्या पिढीसाठी याची आवश्यकता होती आणि आपण सगळ्यांनीच हे काम करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी होती. अशा पद्धतीचं काम करण्यासाठी या व्यासपीठावर बसणाऱ्या या चळवळीतल्या सर्व मान्यवरांनी अनेक वर्ष जे स्वप्न बघितलं होतं त्या सगळ्या स्वप्नासाठी सातत्यानं पाठलाग करणाऱ्यांचं एस के सर मी मनापासून आपल्या सगळ्यांचं पी एस सर मनापासून अभिनंदन करतो. पण त्याचबरोबर सन्मान्य व्हीजी सर असतील, मिलिंद सर असतील, या सगळ्या मंडळींचं सुद्धा विशेष अभिनंदन एवढ्यासाठीच करेन. कोट दोन कोटीची जागा होती, अगदी हाय अशी दाबत नेली असती तरी त्यांच्याच नावावर राहिली असती, पण त्यांनी सुद्धा सांगितलं की समाजाचं काम आहे, त्या समाजाच्या कामासाठी अनेक वर्ष दोन तीन पिढ्याचे सगळे लोक करतायत, पण त्यांनी सुद्धा शासनाच्या नावावर जागा करण्यापासून ते सुरुवात करण्यापर्यंत तुम्ही सगळं सांगाल ते सगळं पूर्ण केलं, म्हणूनच हे सगळं स्वप्न पूर्ण झालं. अतिशय चांगल्या पद्धतीनं ही देखणी इमारत उभा करण्यासाठी आमचे बाबा नांदेकर असतील, त्यांच्यासोबत असणारे आमच्या पलीकडच्या बाजूला बसलेले आमचे पीडब्ल्यूडीचे सन्मान्य संतोष पाटील असतील, आमचे संतोष नवे, आमचे राहुल पाटील असतील, गारगोटीकर ते पण आहेत. त्यामुळे आपण सगळ्यांनी जशी आता इथं दाखवलं तशाच पद्धतीची इमारत आपण सगळ्यांनी उभा करायची आणि पुढच्या वर्षभरामध्ये आपण सगळ्यांनी इथे जमायचं आहे, लोकार्पणासाठी जमायचं आहे. ते कार्यक्रमाचं सुद्धा आपण सगळेजण काम चालू करूया अशा पद्धतीची विनंती करतो. मगापासून भाषणांमध्ये आपण सगळ्यांनी माझा सुद्धा सत्कार केला, माझा सत्कार केला त्याबरोबर तर ठीक आहे, पण माझ्या सत्काराबरोबर जेवढं माझं कौतुक करला तेवढ्या कौतुकाचा अधिकार आणि तेवढ्या कौतुकाची गरज नाही.
कारण घरातल्या पोरांना घरासाठी जरा घर बांधाय मदत केली तर फार मोठं त्याचं कौतुक करायची गरज नाही, ती त्याची जबाबदारी आहे. अशाच पद्धतीचं काम आज आपण सगळेजण करतो. या सगळ्या कामाबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देताना या मतदारसंघातल्या छोट्या मोठ्या वाड्या वस्त्यातल्या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक आपण करतोय, परंतु त्या सगळ्यांबरोबर सुद्धा एका बाजूला समाज मंदिर बांधणं आणि समाज मंदिरांच्या माध्यमातून समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी प्रबोधनाचं व्यासपीठ असेल, प्रगतीचं व्यासपीठ असेल, भविष्य काळातल्या विधायक अशा पद्धतीच्या समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी जे जे नियोजन असेल ते सुद्धा करणं गरजेचं आहे. त्यासाठी सुद्धा माझी सर्व आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन करूया आणि भविष्य काळामध्ये पुढे जाऊया अशा पद्धतीची विनंती करतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा आभार मनापासून मानायला पाहिजे, कारण मला आठवतंय पाच कोटीचा जी आर करण्याबद्दल इथं आपण सत्कार केला, आमचे प्रयत्न चालू होते आणि त्या दरम्यानच्या काळामध्ये एकूण त्या सगळ्या बजेटमधले पैसे संपले. आता पैसे संपल्यानंतर एकदा रात्री दुपारी एक वाजता वेळ मागितली होती, रात्री एक वाजता वर्षा बंगल्यावरती मला वेळ मिळाली, पैसे नव्हते, मायनस मध्ये जायचं होतं. या विभागाच्या मागाशी त्याचा दीक्षांत सांगितलं, सेक्रेटरी भांगे साहेब म्हटले साहेब आता तुमचं काय होत नाही, कारण पुढच्या वर्षीच्याच बजेटला आपल्याला जायला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये हा आपल्या सगळ्यांच्यासाठी अस्मितेचा प्रश्न होता. रात्री एक वाजता मला मिळालेल्या वेळेमध्ये मी साहेबांना दोन मिनिटांमध्ये सांगितलं, साहेब अख्खा समाज माझ्याकडे आणि आजच्या तुमच्या भेटीकडे लक्ष ठेवून बसला, मायनस मध्ये जाते पण साहेब मला पैसे नाही दिले तर मी समाजासमोर जाऊ शकत नाही. ओव्हररूल करून मुख्यमंत्र्यांनी त्याच दिवशी आदेश काढायला सांगितलं आणि मग सेक्रेटरी भांगेंपासून समाज कल्याणची सगळी टीम म्हटली कसं काय शक्य आहे, मुख्यमंत्र्यांनी कसं काय ओव्हररूल केलं, पण ते सगळ्याच्या सगळं ओव्हररूल करून आम्हा सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आनंद आणणाऱ्या मुख्यमंत्र्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. अत्यंत चांगल्या पद्धतीची ही इमारत उभा राहील. या इमारतीच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने या चळवळीच्या एकूण सगळ्या प्रगतीसाठी आपल्या पूर्वीच्या लोकांनी केलेलं काम आणि भविष्यात आपण सगळ्यांनी करायचा संकल्प अशा सगळ्या गोष्टी करण्याचा अतिशय चांगल्या पद्धतीचा निर्धार करून आपण सगळेजण पुढे जाऊया एवढीच विनंती करतो. मगाशी जसा उल्लेख आदरणीय शहाजी सरांनी केला की अशाच पद्धतीचं एक खूप चांगलं पलीकडच्या बाजूला असणारे आमच्या आजरा तालुक्यातले आमची मित्रमंडळी पलीकडच्या बाजूला बसलेली दिसतंय सरकार, आपण सगळ्यांनी सुद्धा त्या आजरा शहरामध्ये अशीच एक सुंदर वास्तू आपण सगळ्यांनी उभा करायची, त्याचे उद्घाटन पुढच्या आठ दहा दिवसांमध्ये करायचं आहे. आणि मग हे सगळं बघितल्यानंतर राधानगरीतले आमचे सगळे मित्र इथं मंडळी बसले, त्या सगळ्यांना वाटतंय की अरे हे भुदरगड म्हणजे हे भुदरगडवाला आहे त्यामुळे आपलंच बघतोय की काय, पण काही काळजी करू नका, हे सगळं गरजेचं काम आहे, हे आपल्या सगळ्यांच्यासाठी आवश्यक आहे. आपण सगळ्यांनी हे करणं हे आपल्या कर्तव्याची जबाबदारी आहे, असं कोणी म्हणायची गरज नाही की मी मोठी काम मोठेपणा केला, हे आमच्या जबाबदारीचं काम असल्यामुळे निश्चितपणानं पुढच्या टप्प्यामध्ये राधानगरीमध्ये सुद्धा याच्याही पेक्षा सुंदर अशा पद्धतीची वास्तू उभा करणं आणि त्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने सगळ्या समाजाला पुढे घेऊन जाण्याचा संकल्प सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळेजण करूया अशी विनंती करतो. वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या योजना या मतदारसंघामध्ये राबवत असताना रमाई आवास सारखी योजना होती, वेगवेगळ्या पद्धतीच्या अनेक शिष्यवृत्ती योजना आहेत, अनेक समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठीचे खूप चांगल्या पद्धतीचे जे निर्णय आहेत त्या सगळ्याचा अंमल सुद्धा या प्रत्येक समाज आपल्या या सगळ्या समाज मंदिरांच्या माध्यमातून व्हावा एवढी मात्र माफक अपेक्षा मी आपल्याकडून करेन. कारण आपण सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीचे समाज मंदिरं बांधले आणि विशेषतः मी तरी माझ्या मतदारसंघात एकही समाज मंदिर शिल्लक ठेवायचं नाही, तर ते अतिशय दर्जेदार करायचं अशा पद्धतीची भूमिका घेतली. पण ती घेत असताना त्या समाज मंदिरामधून समाजाला खूप चांगल्या पद्धतीने उन्नतीकडे घेऊन जाण्यासाठीचा संकल्प आमच्या तरुण पिढीने करावा, आमच्या वडीलधाऱ्या मंडळींनी आम्हा सगळ्यांना मार्गदर्शन करावं आणि एक अत्यंत चांगल्या पद्धतीचं भविष्य काळातला संकल्प काम करूया अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. खूप देखणा कार्यक्रम, अत्यंत उत्स्फूर्त अशा पद्धतीचा हे सगळं परिसर वातावरण बघितल्यानंतर काम करण्याची ऊर्जा मात्र निश्चितपणे वाढते. म्हणजे आपण सगळेजण काम करत असतोच, पण त्या कामामध्ये ज्या पद्धतीने लोकांचा आनंद बघितल्यानंतर मात्र अनेक चांगल्या पद्धतीची भविष्य काळात सुद्धा काम करण्यासाठी प्रचंड ऊर्जा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी दिली, त्याबद्दल मी निश्चितपणाने आपणा सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
पाच ते सहा दहा मिनिटात माणसं बाहेर. पाच ते दहा मिनिटात माणसं बाहेर पडणार.
आदरणीय भाई आनंदरावजी आबिटकर साहेब इथे उपस्थित आहेत. आबिटकर आणि प्रकाश आंबेडकर याच्यातलं नातं असं आहे, सभागृहात सुद्धा मला प्रकाश आंबेडकरच म्हणतात आणि मग मग अडचण होती, पण त्याचा फायदाही होतो.
चालू झालं नाही, संपलं आता. ते दोन मिनिटं संपलं.
मी दोन हजार नऊच्या निवडणुकीला शशी ज्यावेळी उभारलो त्यावेळी बहुतेक तिकडच्या मतदारसंघात गारगोटीत मला माहिती आहे सगळ्या लोकांना आबिटकर, पण बाहेरच्या लोकांत म्हणायचे की प्रकाश आंबेडकर म्हणजे आमचा माणूस आहे आणि त्यामुळे निश्चितपणाने त्याचा फायदा होत होता. मी तुम्हाला सांगतो, तुमचं माझं नातं काय, तुम्ही सुद्धा उपेक्षित आणि मी सुद्धा उपेक्षित. अरे आपल्याला कोणी विचारलंच नाही, आपण आपलं विश्व तयार केलं, तसंच काम करायसाठी पुढे जाऊया, चांगलं करूया, लोकांसाठी करूया, एवढीच विनंती करतो. भरभरून शुभेच्छा आपल्या सर्वांना देतो आणि थांबतो. धन्यवाद.